शिखर शिंगणापूरची घटना सांगतो आणि मी थांबतो. शिखर शिंगणापूरला तिथल्या पुजाऱ्यांनी आपल्या इथल्या एखाद्या दहा वर्षाच्या पोराच्या तोंडात मारली. ती सगळी पोरं माझ्याकडे आली. आल्यानंतर ते म्हणे, साहेब इथं आमच्या आमच्या पोराला मारलंय, आपल्या मतदारसंघातलं आहे ते. मी उठलो, तिथे गेलो, त्यांना जाब विचारला. जाब विचारणं ही काय चूक नाही ना. आम्ही सगळी तिथं दोनशे तीनशे पोरं होतो, सगळी भेटलो. पण मला नंतर अंदाज आला की एवढी मोठी पन्नास एक हजाराची गर्दी आहे आणि इथं जर हाणामाऱ्या सुरू झाल्या, एखाद्यानं जरी हात उचलला तर इथली दंगलीसारखी परिस्थिती उभी होईल. कार्यकर्त्यांवरती, तिथल्या आलेल्या सामान्य देवाच्या दर्शनाला आलेल्या लोकांवरती केसेस पडतील, त्यांच्यावरती आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल होतील, दंगलीचे गुन्हे दाखल होतील. मग मी संयमानं त्यांना सांगितलं, अरे बाजूला सारखा. माझ्याचा एक कार्यकर्ता होता, त्यांना हात उचलला, त्याला मी म्हटलं अरे थांब, हात नको पुढं करू. एक कार्यकर्ता मध्ये घुसला, त्याला बाहेर निघ म्हटलो. आणि आम्ही येऊन तिथल्या जी व्यवस्थापन आहे त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब, आमदार साहेब, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना कृपा करून बाहेर काढा आणि तुम्ही इथं बसा. मी म्हटलं माझ्या हाताला सनक आली तर कधी कधी हात वर जातो, एखादा बेवडा आला तर ठोकून टाकतो मी, लय अडवाणी केलं तर, म्हणून मी हात बांधून बसलो. माझ्या कार्यकर्त्याला बाहेर असं पुढे ढकलत ढकलत बाहेर काढलं. आता त्या जमावाला बाहेर काढताना एखाद्याला हात लावला पुढे, काय त्यांना माहित नव्हतं का हा लहामटे डॉक्टरचा कार्यकर्ता आहे का दुसऱ्याचा कार्यकर्ता आहे. इकडे मात्र व्हिडिओ व्हायरल झाला, आमदार आणि आमदारांच्या कार्यकर्त्यांना शिखर शिंगणापूरला मारहाण. अरे मर्दे आईचं दूध पिलंय का? या अकोले तालुक्याच्या माती जन्माला आलो आहे.
आमदार लहामटे साहेबांचा.
इथं परिस्थिती अशी आहे. मग हे खोट्या नोट्या क्लिप फिरवायच्या, आमदाराची बदनामी करायची. इथं मध्ये काय झालं, दोन चार पोरं होती, दारू पिऊन कट मारत फिरत होते, सापडला, धरला मी त्याला. त्याला विचारलं, म्हणजे त्याला उभंच राहत नव्हतं, त्याचा प्रॉब्लेम असा होता, गाडीचा ऍक्सिलेटर कमी केला तर त्याची गाडी पडत होती, त्यामुळे तो एवढा जोरात होता. त्याची बाजू घेऊन हे ज्यांचे दारूचे दुकान आहेत ते त्यांची बाजू घेणार ना. पण ह्या वेळेला मला हे म्हणायचं आहे की तुम्ही माझ्या माग आहेत, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी जे काही काम करन हे तालुक्याच्या जनतेच्या हिताचं करन. मी तुमचं लेकरू आहे. हा अकोले विधानसभा मतदारसंघ हा माझा परिवार आहे आणि म्हणून तुम्हाला कुणालाही माझ्या घरात माझ्या